काय कोणच नाही इथं.
अमोल फोटो काढ.
काढतो इकडे दे.
काय अवस्था?
एक ग्रामपंचायत सर तुम्ही इथं उभा राहा मी आतनं फोटो घेतो.
हा? साडे दहा वाजले ही अवस्था इथं कोण नाही बा कुठे गेली सगळी माणसं?
साडे दहा वाजले हा.
काय पगार बिगार चालला नाही का? काय काय भानगड इथं? हा? काय? साडे दहा वाजले गाव गावात कारभार करायचा आहे का फक्त रान मळीच करायची ती? काय अवस्था? माणूस नाही इथं. ए तुझा दाखला आज मिळत नसतो तुझा बाबा. इथं कोण नाही इथं? सीसीटीव्ही नाही काय नाही. काय सर टायमिंग काय नाही इथं? हा?
काय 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 नाही काय नाही. थांबा की त्या ग्रामसेवक फोन लागेल व्हिडिओ करा सगळं.
वांगी ग्रामपंचायतीची ही अवस्था आहे. हा आज एवढा दिवस झालं. साडे दहा वाजता किती काय टायमिंग काय याचं?
ह्यासनी कोण विचारता नाही हो. नाही सर सरपंचाला भेट प्रॉब्लेम काय.
ए बाबा तुझं काम होत नाही इथं कोण नाही जातो घरी आपला. कशाला आलायस इथं? ए बाबा काय तुझं? कोण नाही इथं? काढ फोटो काढ तिथला.